हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आंब्याचं सीझन तर संपलो हा. परवाच आपण मुळदे या ठिकाणी गेलेलो रिसॉर्टला कॉलेजच्या फ्रेंड्ससोबत. आज आपण आपल्या मंडळातली सगळी लहान मोठी आहेत त्यांका घेऊन आपण एकत्रित एका वेगळ्या रिसॉर्टला जात आहोत. एक मे महिन्याचो इल्लो आळस जो हा तो खैना तरी थोडंसं फार कमी करायचो, यासाठी बाबू आमचा लय खुश हा. एका नेवचा नाही होता तरी पण पाठी लागा नेला. बाबू पा दे सगळ्यांना, पा दे सगळ्यांना, आपल्या पा दे.
फ्लँक फ्लँकिश का फ्लँकिश.
हां, <laughs> तर बाबून पा दिला ना सगळ्यांका. तर आम्ही फिराक चाललो. कस्तुरी वन पीस स्पेशल घातलाय ना. <laughs> खूप दिवसाची त्याची पण इच्छा होती फिराक जायचा, कंटाळा आला पाच महिने. तर आज आपण फिराक जात आहोत. चला तर खाली सगळी तयारी करून असतील, आता आपण निघाया. ही आपली गँग, अजून ड्रायव्हर येऊचो हा. आणि काय बाय खाया बायची गँग गेली, लवकर उठल्यामुळे लवकर गेली. ड्रायव्हर पण रेडी. आपण सकाळी लवकर निघालो कारण जो स्विमिंग पूलचो वगैरे टाईम सुरू होता तो सकाळी नऊ वाजता सुरू होता. तरी देखील आमका बाहेर पडाकच नऊ वाजले आहेत. साडेसातचा प्लॅनिंग होता. तर आपण चांदोशीतनं निघालो, शिरगावमधून आपण पुढे जात आहोत. वळणावळणाच्या मोकळ्या रस्त्यावरून कोकणात ड्रायव्हिंग करणं ह्या एक खूप सुंदर सुख असता आणि ता नेहमी आपल्या वाट्याक इल्ला, त्यामुळे खूप मोठो आनंद वाटता ह्यो. तर आपण आता शिरगावमध्ये इलाव, आपल्या वैभववाडीत जायचा. मागे इको गाडीत दहा बारा जण आहात आणि आपण ही सगळी गँग. चला तर मग गाडी चालवताना शूटिंग नको, पुन्हा तुम्हीच कमेंटमध्ये गाडी घालशाल. त्यामुळे आता आपण vaibhavawadi गाठूया. देवगड सोडून एकदा काय तुम्ही नांदगावमध्ये येलात की नांदगाववरून चौपदरी मार्गाचा एक्सप्रेस हायवेचा काम चा चालू होता होता तर काम जवळजवळ पूर्णत्वास इला सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरता. त्यामुळे फुल स्पीडमध्ये गाडी चालता आणि आपण लवकरच वैभववाडीपर्यंत पोचू. पण जर काय त्या ठिकाणी फाटक पडलेलं असलं vaibhavawadi जाताना वाभवेच्या थोडा मागे दोन किलोमीटरवर एक फाटक लागता. तर फाटक पडलेला फाटक पडलेला असल्यामुळे जोपर्यंत ट्रेन जात नाही तोपर्यंत आपल्याला थांबाचा लागणार. परंतु रस्त्याच्या दोन्ही बाजूक झाडा वगैरे असल्यामुळे सावलीत गाडी लावूक भेटता. आपण देखील सावलीत गाडी लावली या आणि फायनली ट्रेन इली. तर ट्रेन गेली की वाहनांच्या गचडीतून वाट काढत काढत आपण जाणार. झाडाच्या सावलीचं महत्त्व तुम्ही बघू शकता. समोर वडाच्या झाडाखाली सावलीसाठी किती गाडी थांबलेले होते ते. तर चला मग आपण फाटक क्रॉस केला आणि एक आता आपण दहा पंधरा मिनिटात vrundavan resort जा तेका जाऊन पोचणार. आपली एक दिवसाची ट्रिप आहे फक्त.
तर आपण कोकिसरे गावात वृंदावन जा रिसॉर्ट आहे त्या रिसॉर्टला इलाव. उताराच्या बरोबर डोंगराच्या कपारीत बसलेला, वरून संपूर्ण खाली टेकडीचा निसर्ग जो हा तो निहाळता येता अशा ठिकाणी या रिसॉर्ट हा. गाडी एका साईडला पार्क केला, खूप सारी जागा पार्किंगसाठी ठेवली आणि ही आपली गँग. रिसॉर्टला डी जेचा एवढा जोरात धुमशा ना की ती गाणी आपल्या शूटिंगमध्ये येऊन आपल्या व्हिडिओ कॉपीराईटचा क्लेम बसू शकता आणि तो बसू नये म्हणून आपण सगळं आवाज जो मौज मजा ती मस्ती ती म्यूट केलेली आहे आणि आपण फक्त शूटिंग घेत आहोत. भव्य अशा सुंदर कमानी खालून आपण पुढे जात आहोत. खूप सुंदर फुलं आहेत आणि ह्या ठिकाणी देशी विदेशी वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं वगैरे लावलेली आहेत. इतर झाडं देखील आहेत शोभेची. खूप शांत वाटतं ठिकाण, गर्दीच्या पासून लांब असा, मुख्य रस्त्यापासून आतल्या बाजूक असल्यामुळे या ठिकाणी वाहनांचा वगैरे कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आहे. या ठिकाणी मंगल कार्यालय म्हणजे हॉल देखील आहे. आपण ज्या ठिकाणी आपला बुकिंग आहे त्या ठिकाणी ऑफिसमध्ये येईल पहिला. समोरच रिसॉर्टचे जे नियम आहेत किंवा रिसॉर्टची जी माहिती आहे ती सगळी फलकावर लावलेली आहे. सगळेजण आपला बुकिंग कधी एकदा आपल्या एंट्री देतात या विचारात आहेत. तोपर्यंत खालचो व्ह्यू दाखवतोय तुमका. छोटे छोटे असे चार ठिकाणी स्विमिंग पूल आहेत, एकदम छोटे पण नाही आहेत आणि एकदम मोठे पण नाही आहेत. तुम्ही जर मोठे स्लाईड वगैरे म्हटलात तर तसे इकडे नाही आहेत, छोटे खानी स्लाईड वगैरे आहेत. पण तुमची फॅमिली ट्रिप असत तर खूप एन्जॉय करू भेटता. स्वामी समर्थांचा फोटो बघून मन प्रसन्न झाला सकाळी सकाळीचा. तर बुकिंगचं सगळे सोपस्कर जे होते ते पूर्ण झाले आहेत आणि आता आपण आपलं मुख्य जो हेतू हा एन्जॉय करूचो त्या ठिकाणी जातो. बाजूकच चेंजिंग रूम आहेत. चेंजिंग रूममध्ये चेंजिंग केले नी की मग सगळेजण स्विमिंग पूलमध्ये उतरणार. ह्यो एक लहान मुलांसाठी सगळ्यात वरच्या बाजूक स्विमिंग पूल आहे. त्याच्यानंतर लहान मोठे कोणही चालतील असं ह्यो एक स्विमिंग पूल आहे. तिकडे रेन डान्स पण हा छोटेखानी. ही एक स्लाईड आहे, छोटे छोटे एक दोन स्लाईड आहेत अजून आत. आणि खालच्या बाजूक एक सुंदर असं स्विमिंग पूल आहे. तर ही आपली सगळी गँग स्विमिंग पूलमध्ये उतरण्यापूर्वी नाश्ता करूया हेतून सगळेजण रिसॉर्टचा जा उपहारगृह त्या ठिकाणी जाऊ. त्या ठिकाणी देखील तुम्ही बघू शकता सेल्फी पॉईंट ठिकठिकाणी तयार केलेले आहेत. आणि या उपहारगृहात आपण नाश्ता सांगितलो आहे. नाश्ता आपण घराकडनं करून इल्लो, त्यामुळे थोडक्यात पोहेच सांगितले आहेत. ही कमळा खास लक्ष आकर्षून घेतात, त्याच्यात भुंगे देखील आहेत त्याच्यावर.
अशी वेगवेगळी फुला बघितलात की या ठिकाणावरून उठूच नाही असं वाटतं. सगळेजण सेल्फी काढण्यात दंग. आंब्याची झाडा आणि ह्या उपहारगृह. तर आपण पहिले नाश्ता करू जाऊया. नाश्त्यासाठी पोहे आणि चहा कॉफी आहेत. आपण पहिलीच ऑर्डर दिलेली होती. तर सगळेजण बसून घेतो. पोहे वगैरे नाश्ता येईपर्यंत बाय मनोरंजन करता सगळ्यांचा. बाय खूप खुश हा, कारण रिसॉर्टला इला आणि अशा ठिकाणी त्याका जाऊ खूप मजा वाटता. अजून आपले तीन चार मेंबर जे होते ते काही कारणास्तव कॅन्सल झाले आहेत. तर नाश्ता तरी इलो हा. तर नाश्ता वगैरे करून आपण सगळे बाहेर पडलो आणि स्विमिंग पूलमध्ये हळूहळू गर्दी वाढायला लागली आहे. तर ठिकठिकाणी आपण बघताव आणि खंय जायचा तो नेमकं विचार करताव. अगदी माफक दरात जेवण देखील या ठिकाणी, चहा नाश्ता वगैरे असता, न्याहारीचा वगैरे सगळं खूप छान भेटतं. आपण नाश्ता केला होतो, खूप छान होतो. चहा तर खूपच छान होती. जशी अमृततुल्य चहा आपण बाहेर पितो त्यापेक्षा देखील सुंदर अशी चहा भेटली आपल्या. तर चेंजिंग रूममध्ये आधी पहिले चेंजिंग करण्याचं काम चालू आहे. तो पोरगो एन्जॉयच करता. लहान मुला देखील या ठिकाणी खूप सारे एन्जॉय करतात आणि ठिकठिकाणी माणसांची वर्दळ आणि जेका जेवढ्या पाण्यात पोहायचा तेवढा पाणी उपलब्ध करून दिल्यामुळे ज्या हिशोबात हव्या त्या ठिकाणी जाऊ शकतास तुम्ही. ह्या जुना पाराचा झाड तेका संरक्षण दिलेला आणि त्या तसाच ठेवलेला, त्यामुळे निसर्गाक कोणतीही हानी न पोचवता ह्या रिसॉर्टचा आता उभा राहिलेला. तर सगळ्यात पहिला आपण या छोट्या स्लाईडवर या छोटेखानी जो खाली स्विमिंग पूल आहे त्याच्यात जायचा ठरवलेला. तरी त्याच्यात साधारण चार ते साडेचार फूट पाणी आहे. तुम्ही निसर्ग बघू शकता. या एका ठिकाणी रिसॉर्टला जर तुमका राहावा घ्यायचा असला तर तशी देखील व्यवस्था केलेली आहे. तर फायनली कस्तुरी वगैरे सगळीजणं इली आहेत. एक एक करून सगळीजणं पाण्यात उतराक लागली आहेत. बाबूक त्याची मावशी भेटली आहे या ठिकाणी.
बाबूक पाणी आणि मस्ती ह्याच्याशिवाय काय नको असता. तर आता एन्जॉय करता, कोणत्याही प्रकारची कुरकुर नाही. थोडीशी सर्दी झालेली त्यामुळे ते का आणत नव्हता, तरीसुद्धा मागे लागा नेला. आता खूप सारी मौज मजा मस्ती या ठिकाणी चालू आहे आणि वर्षातून एखादो दिवस तरी अशी मौज मजा मस्ती करूक भेटाक होई अशी प्रत्येकाची इच्छा असता. पूर्वी ही सगळी आमच्या बालपणात मजा आम्ही व्हाळावर करायचो, परंतु जस तो जसा जसा जग बदलत असता तशी एन्जॉय करण्याची पद्धत प्रत्येक माणसाची बदलत असता. बाबू कारंजा उडता त्याका पण सोडत नाही, खूप प्रेशर नाही आता. त्याका जर तशी मजा करूक गेली दिली नाही तर ता रडणार. त्यामुळे आपण त्याका जशी काय हव्या तसा मजा करून दे एक दिवस, यासाठी त्याका एन्जॉय करूक दिला. गीतू देखील मजा करता खांद्यावर बसान धनुच्या, गॉगल लावून फोटोशूट वगैरे चालला सगळ्यांचा. जेका जेका जशी जशी मजा करूची तशी तशी प्रत्येकजण एन्जॉय करतात. तुम्ही जर निसर्गप्रेमी असलात तर या ठिकाणी इलात तर या रिसॉर्टच्या खयच्याही एक कोपऱ्यात बसून तुम्ही तासन तास सभोवतालच्या निसर्गाचा निरीक्षण करू शकतास. खूप सुंदर वाटतं. तर हे सगळेजण स्लाईडवर चढले आहेत. इन्स्टा फेसबुकला स्टोरी लावण्यासाठी स्पेशल ह्यांचं काम चालू आहे. एकाकडे दिल्याने या मोबाईल, बाकीचे सगळे एकामागा कसे लाते घालतात. रेन डान्स वगैरे चालू आहे. छोटे का नाही आहे पण एन्जॉय करण्यात तुमका पुरेसा. तुम्ही रिसॉर्टच्या खयच्याही कोपऱ्यात गेलात तरी नखशिखांत कोकणातला जा सौंदर्य तेका खयचोही प्रकारचो धक्को न लावता जसाच्या तसा सजवलेला. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पोहताना देखील गरमीन हैराण झाल्यामुळे थंड आणला आणि थंडा पिल्यानंतर ह्या सगळ्यांचा रीलचा शूटिंग चालू झाला. स्पेशल रीलसाठी शूटिंग आहे. एक एक रील वेगवेगळे करतात.
ही जी मौज मजा ही दुपारी साधारण दोन वाजेपर्यंत चालणार आहे, कारण नऊ ते दोन ह्यो टायमिंग हा. दोन शिफ्टमध्ये या ठिकाणी बॅच भरले जातात. तर मौज मजा ही शेवटच्या टप्प्यातली करून घेतात. याच्यानंतर आपण जेवणासाठी जाणार आहोत. जर आवाज ऐका गेलो असतो तर त्या ठिकाणची जी मजा काय आहे ती समजण्या गेली असती, पण आवाज यासाठी म्यूट केलेलो, कंटिन्यू जी गाणी आहेत इल्यापासून ती चालू होती. चला तर मग आता आपण जेव केला. ओल्या कपड्यावरच आपल्या जेवूक बसायचा, त्यासाठी आपण त्यांका सेपरेट बाहेरच्या बाजूक एक टेबल आणि खुर्च्यांची व्यवस्था करूक सांगितलेली आहे आणि ती देखील करतात ते. तोपर्यंत आपण स्पेशल एक वरच्या बाजूक स्पेशल गॅलरी डायनिंग टेबल बसवलेला त्या ठिकाणी जाऊया. हे राहण्यासाठी स्पेशल रूम आहेत. या रूममधून तुम्ही पूर्ण रिसॉर्ट न्याहाळू शकतास. साधारण एक दोन ते तीन एकर एवढ्या परिसरातच या रिसॉर्ट हा, परंतु खूप सुंदर असा ॲडजस्टमेंट करून हे रिसॉर्ट त्या जागेत बसवण्यात येईल. रिसॉर्टच्या आजूबाजू देखील इतरत्र असं जंगली परिसर हा. तुम्ही बघू शकता दुसरी बॅच भरली आहे. सकाळचे जे पर्यटक होते या ठिकाणचे ते बाहेर पडले आणि आता दुसरी बॅच भरली आहे. अजून देखील लोक येतात. रिसॉर्ट न्याहाळत समोरच बसता येत असं एक डायनिंग हॉल बनवलेलो हा, जो बाल्कनी टाईप बनवलेलो हा, तो आपण बघू जातो. आपला जेवण येऊक अजून थोडं वेळ हा. या ठिकाणी बसून जेवताना तुम्ही समोरच्या निसर्गाचो आस्वाद घेऊ शकता. तर हे समोरचं संपूर्ण निसर्ग आणि ही डायनिंग टेबलची व्यवस्था केलेली आहे.
खूप सुंदर वाटतं. उन्हाळ्याचे दिवस कडक ऊन असताना देखील या ठिकाणी डोळ्यांका, शरीराक आणि मनाक एक वेगळ्या प्रकारचो गारवो मिळता.
चिकन खातो बरं. ए थांब.
आपला जेवण इला चिकनच्या हंडीपासून सुरुवात झाली आहे.
हा दे. हा माग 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 माग.
अजून एक अंडी आहे ना? एक अंडी बाकी असेल ना?
कुठली? हा अजून एक आहे.
पुढे वहिनी, पुढे जा. भाकरी गेली नाही अजून. हा, हे बघ, काहीच खातोय आता. हा बघ, लेग पीस. अर्ध्यांका भाकरी भेटली आहे.
जेवण तर जेवण झाला, पण दुसऱ्या टर्मची पुन्हा एकदा डीजेची गाणी चालू झाली. एवढे भुकेलेले आणि पारंपरिक कोकणी माणूस जो असतात जेवतात तशा पद्धतीत जेवले आहेत. तुम्ही बघू शकता, अजिबात काही सोडलेच नाही. ह्या टोपात तर भात घालून सुद्धा खाल्लेलो. हा बोल बोल.
अरे असं कधी खायच्या हॉटेलमध्ये खाल्लेला बघितला होता?
मग आम्ही
मेल्याने केसान घालाय.
सगळ्यांचा झाला. बाबूक विचारलं मी, जेवण कसं झालं बाबू? तर बाबू सांगता सगळ्यांका मस्त आहे जेवण म्हणून, छान आहे, मस्त आहे. तर पोरग्या पण समाधानी झाला जेवण. आणि आता आपण निघणार आहोत या ठिकाणावरून. खूप सुंदर असो दिवस गेलो, छान वाटला इथलं वातावरण आणि इथली व्यवस्था बघून. जेवणाक थोडं वेळ झालो, पण तुम्ही हॉटेल किंवा रिसॉर्ट अशा ठिकाणी जेव्हा जातास तेव्हा इकडे तिकडे थोडं वेळ होता, ते काही विलाज नसतं. तर मित्रांनो, आज आपण कोकिसरे गावात, vaibhavawadi तालुक्यातल्या कोकिसरे गावात vaibhavawadi मुख्य स्टेशनपासून एक दहा मिनिटाच्या अंतरावर असणारा vrundavan resort, या रिसॉर्टला इल्ला. दिवसभर खूप सारं एन्जॉय केलो, मौज मजा केली. तर आजचा ही व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. आपण निघाला वैभववाडीतून आणि पुन्हा एकदा ह्या नागमोडी वाळीत.